नमस्कार मंडळी, नमस्कार.
<laughs>
तर हे आमचे जुने मित्र आहेत बाबू, अ, टोपण नाव त्यांना बाबू बोलायचे आम्ही आणि अ, त्यांचं खरं नाव आहे रामचंद्र धाकू ढवळ.
हं. धाकूला भाऊ.
हे आमचे फार जुने मित्र आहेत. वय वर्ष अंदाजे सांगा किती असेल?
तरी आता पंचावन्न वर्ष हा.
पंचावन्न काय, पंचावन्न काय, कमीत कमी सत्तावन्न ते अठ्ठावन्न, अठ्ठावन्न साठीच्या जवळपास आलेले आमचे हे मित्र आहेत आणि हे शेतकरी आहेत.
अधिकच असा साठ हो इतक्या असा होय. हं.
आणि इथेच बघताय आपण, हे बघा, हे हे ही आहे मुटक्याची बारी. हे जे आपण पाहतोय, हे जे हे ठिकाण जे पाहतोय, हे हे मुटक्याची बारी आहे. इथे को कोंबड्या कसं आपल्या अन्न टिपत आहेत असं. आणि या ठिकाणी हे इथे काही घरं आहेत, अशी घरं आहेत. आणि हे शेतकरी बंधू आहेत आमचे. हे जे गेली अनेक बालपणच इथे पंचावन्न साठ वर्षाचे आता व्हायला आले आहेत आणि साधारण बालपणच इथे त्यांचं झालेलं आहे. अशा पद्धतीने यांचं इथे हे वास्तव्य आहे आणि या वास्तव्यामध्ये ते आपले इथे एक कमाईचं साधन, रोजीरोटी मिळवण्याचं साधन ते करत असतात. काय काय आपण इथे शेतकरी म्हणून तुम्ही प- हां भात वगैरे करता शेत?
शेत म्हणजे भात. हो, भात वगैरे हो.
अच्छा. शेतीतून अजून इतर तुम्हाला आर्थिक कसा सोर्स काय, फायदा काय, म्हणजे कुठून?
फायदा म्हणजे काय असा रोजगार आपलं.
हां, रोजगार म्हणजे कोणत्या प्रकारचा रोजगार करता?
हं. अं, गवंडी काम.
गवंडी काम करता.
हं, हो.
हम्म, हम्म. आणि अजून इतर म्हणजे जसं मोसमावाईज अशी कामं करता की क कंटिन्यू असे गवंडी काम काय पावसाळ्यात नसतं?
पावसाळ्यात नाही, उन्हाळ्यातच.
नाही, फक्त उन्हाळ्यात.
हं. पावसाळ्यात काय नाही.
अच्छा.
हं.
मग हे एक आहे. आणि बाकी सगळं शेतीचं, पावसाळ्यात फक्त शेती.
शेतीचं शेती शेती आता काय नाही शेती.
आणि बाकी गणपती करणे वगैरे असला काय ती कला वगैरे?
काय नाही, काय नाही, नाही नाही ते नाही करत.
आता हे सुंदर वाद्य वाजवणारे पण आहेत. भजनामध्ये भजनामध्ये जे मृदुंग मणी जे आपण म्हणतो, ज्यांना जे वादन करणारे मृदुंग वादक, ते सुंदर उत्कृष्टरित्या हे वाजवत असतात.
हा हो.
आणि गायन पण चांगलं गळा आहे, गायन पण चांगल्या प्रकारे करतात. अशा पद्धतीचे हे बाबू ढवळ उर्फ रामचंद्र ढवळ हे इथे आपल्या त्यांच्या मी इथे घरी आलेलो आहे. आणि आमच्या ह्या कोकणामध्ये <clears throat> असे अनेक कलाकार आहेत, अनेक नामवंत कलाकार आहेत. खरोखर त्यांना उत्कृष्ट, काहींना गळा आहे, काही त्यांच्या अंगात कला आहेत, कोण वाद्यवृंद वाजवणारे आहेत, तर काही वेगवेगळ्या प्रकारच्या कला आणि असं भरलेलं असं हे आपलं एक कोकण आहे. आणि या कोकणामध्ये बऱ्याच प्रकारची लोकं आपणास पाहावयास मिळतील. तर धन्यवाद.